रमेश कुंभार औंधकर यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी समालोचन करण्यासाठी ऑनलाईन दोनशे रुपयाचं बक्षीस पाठवलंय. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. सज्ज झाला फायनल सुटण्यासाठी साथी गाड्या वळून सज्ज, ड्रायव्हर सुद्धा सज्ज, सुट्टी मेकर सुद्धा सज्ज. सुटला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. अय मंडप डेकोरेटर या इकडे आपला बॉक्स पडला.